विद्यार्थी मित्रांनो, V J S E study या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतीच आपली अकरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकललेली आहे. त्या अनुषंगानं बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की एक नोव्हेंबर आणि बावीस नोव्हेंबर रोजी दोन परीक्षा होणार होत्या. एक नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा, तर बावीस नोव्हेंबरला अतिप्रतीक्षित महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार वीस होणार होती. तर या परीक्षेचं काय होणार किंवा या परीक्षा त्याच वेळेला होणार की पुढे ढकलल्या जाणार, हा बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न होता. परंतु त्या प्रश्नाचं उत्तर आता आयोगाने दिलेलं आहे आणि या दोन्हीच्या दोन्ही परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आणि आयोगानं असंही सांगितलंय की प्रस्तुत परीक्षेचा सुधारित दिनांक यथावकाश जाहीर करण्यात येईल किंवा तो लवकरच आयोगाच्या वेबसाईट्सवरती डिक्लेअर केला जाईल. ओके, लक्षात ठेवा, आता एक नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार वीस आणि बावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार वीस या ज्या दोन परीक्षा नोव्हेंबर दोन हजार वीस या महिन्यात होणार होत्या, तर त्या दोन्ही परीक्षा आता राज्य लोकसेवा आयोगाने म्हणजेच एम पी एस सीने पुढे ढकललेल्या आहेत. बऱ्याच जणांनी आता सुटकेचा निश्वास सोडला असेल, कारण राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलताना त्यांनी कोणत्याही प्रकारे या अभियांत्रिकी किंवा संयुक्त पूर्व परीक्षेची कोणतीही तिथं अनाऊन्समेंट केलेली नव्हती. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न होता की या परीक्षा नियोजित तारखेला होणार की पुढे ढकलल्या जाणार. बऱ्याचशा न्यूजपेपरमध्ये त्याचा कचरा करून टाकला होता, यूट्यूब चॅनलवाल्यांनी त्याचा कचरा करून टाकला होता. बरोबर, मी आ, मी तुम्हाला सकाळीच आपल्या व्ही जे एस ई स्टडीच्या Telegram चॅनलवरती सांगितलं होतं की जोपर्यंत आयोगाचं नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, तोपर्यंत अभ्यास करत राहा. सकाळीच मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आज संध्याकाळी म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी आयोगाचं नोटिफिकेशन प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. तर हे लक्षात ठेवा मित्रांनो, जोपर्यंत आयोगाची कोणतीही माहिती बाहेर येत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. आत्ता सध्या आपले म्हणजे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या लोकांचे दोनच वाले आहेत, एक आहे एम पी एस सी म्हणजेच आपला राज्य लोकसेवा आयोग आणि दुसरा आहे आपलं राज्य सरकार. एक्झामच्या बाबतीत सध्या हे दोघंच निर्णय घेतात, त्याच्यामुळं राज्य सरकार आणि एम पी एस सीचं जोपर्यंत कोणतंही प्रकारचं प्रसिद्धीपत्रक जाहीर होत नाही तोपर्यंत कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती, कोणत्याही न्यूजपेपरवरती, Telegram चॅनलवरती तर मी नावच नाही घेणार, Telegram चॅनलवरती सुद्धा विश्वास ठेवू नका. आता लगेच व्हिडिओ यायला सुरू सुरू होतील की नवीन डेट कधी येणार किंवा न्यूजपेपरमध्ये बातम्या येतील की या या महिन्यात होऊ शकते एम पी एस सी. म्हणजे आजच बऱ्याच न्यूजपेपरमध्ये बातम्या आलेल्या आहेत की राज्य लोकसे सॉरी एम पी एस सीच्या ज्या दोन परीक्षा होणार होत्या, एक नोव्हेंबरची आणि बावीस नोव्हेंबरची, याची आयोगाची तयारी पूर्ण झाली. म्हणजे मला कधी कधी प्रश्न पडतो यांना आतली इन्फॉर्मेशन मिळतेच कुठून, त्याच्यामुळं कोणावरही विश्वास ठेवू नका.
अजिबात ठेवू नका. जोपर्यंत राज्य सरकार ऑथेंटिक अनाउन्समेंट करत नाही किंवा राज्य लोकसेवा आयोग M P S C authentic announcement करत नाही तोपर्यंत कोणाकडेही कोणाच्याही अफवावरती कोणाच्याही म्हणण्यावरती कसलंही लक्ष द्यायचं नाही. आपला आपला अभ्यास करत राहायचं. आता बघा, ह्या तिन्हीच्या तिन्ही परीक्षा या वर्षीच्या पुढे गेलेल्या आहेत, त्या कधी होतील हे कोणीही सांगू शकत नाही, कारण इश्यूज तसे आहेत. त्याच्यामुळे त्या एक्झाम कधी होतील कोणीही सांगू शकणार नाही. जोपर्यंत राज्य सरकार किंवा M P S C declare करत नाही तोपर्यंत या एक्झाम होणार नाहीत. आणि एक्झाम होणार म्हटल्यानंतर ते आज डिक्लेअर करणार आणि उद्या एक्झाम घेणार असंही होणार नाही. महिनाभर किंवा आठवडाभर अगोदर एक्झामच्या डेट डिक्लेअर केल्या जातील आणि मग एक्झाम घेतल्या जातील. त्याच्यामुळं ही एक आपण संधी समजूया आणि मिळालेल्या संधीचं सोनं करूया. जर का तुम्ही अजूनही व्यवस्थित टाइम टेबल बनवून अभ्यासाला सुरुवात करू शकता की आता, कारण आता तिन्हीच्या तिन्ही परीक्षा पोस्टपोन झालेल्या आहेत. जर का त्यांना एक्झाम घ्यायच्या असतील तर ते तुम्हाला अगोदर महिना, आठवडा, दोन महिने ते सांगतील की या या डेटला आम्ही परीक्षा घेऊ आणि त्यावेळेस परीक्षा होतील. जर का तुमचा कोणता सब्जेक्ट वीक राहिला असेल, वाचायचा राहिला असेल तर तो सब्जेक्ट तुम्ही वाचायला घ्या. जिथं तुम्हाला वाटतं की हा माझा वीक पॉईंट आहे तर तो स्ट्रॉंग पॉईंटमध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करा. जे करंट अफेअर्स आहे, शासनाच्या वेब पोर्टल्स आहेत, वेबसाईट्स आहेत, ॲप्स आहेत, आता वेळ मिळाला आहे तर ते एकदा एक्झाम ओरिएंटेड माहिती जर का तिथं अवेलेबल असेल तर ती पाहून घ्या. बऱ्याचशा वेळेला आपल्या पूर्व किंवा मुख्य परीक्षेचा किंवा इंटरव्ह्यूसाठीचा अभ्यास आपल्याला इंटरनेटचा गरज लागते किंवा इंटरनेटची गरज भासते. तर आत्ता ज्या ज्या एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाच्या इंटरनेटवरती गोष्टी आहेत तर त्या कलेक्ट करा, त्याच्यावरती थोडासा वेळ द्या. याशिवाय know India dot G O V dot in नावाची एक वेबसाईट आहे. भारताची history, geography, economics, science and technology, art and culture सर्व प्रकारची माहिती या वेबसाईटवरती तुम्हाला अवेलेबल आहे. त्या वेबसाईटची लिंक्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. अजून एकदा सांगतो, W W dot K N O W know India dot G O V dot in ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आणि त्याच्यावर जी माहिती असेल तर त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही. जरा इकडं तिकडं जे एक्झाम ओरिएंटेड आहे तर ते थोडंसं पाहत चला. जिथं असाल तिथं सुरक्षित राहा, तुमची आणि घरच्यांची काळजी घ्या. ओके, तुमच्या मनात जे एक्झाम होणार की नाही, होली तर मग आता काय करायचं, कसं करायचं, हे जे प्रश्न होते म्हणजे अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा आणि संयुक्त पूर्व परीक्षा गट ब, तर ही एक्झाम आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. आयोगाचं ऑथेंटिक ऑथोराइज्ड नोटिफि नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती दिसतंय तेरा तारखेचं. ओके, त्याच्यामुळे आता कसलंही टेन्शन घेऊ नका आणि अभ्यासाला नव्याने सुरुवात करा. अजून एकदा सांगतोय, Telegram चॅनलवाले, यूट्यूब चॅनलवाले आणि इतर जे लोक अफवा पसरवायचं काम करतात त्यांच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. दोनच गोष्टीवरती विश्वास ठेवायचा, एक म्हणजे राज्य सरकारचं डिक्लेरेशन किंवा त्यांचं काही म्हणणं असेल ते, आणि दुसरं आहे M P S C. Okay, हे तुम्ही लक्ष देऊन जरा ऐका, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण हे हे लोकं काही पसरवायला तयार आहेत. मी सकाळीच Telegram चॅनलवरती सांगितलं होतं, अभ्यास चालू ठेवा, कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. ओके, हा व्हिडिओ न विसरता तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. जर का तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन्स असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.